बाहेरील देशातही आपले दूध उत्पादन जाते आणि याचे श्रेय जाते
श्वेत क्रांतीचे जनक डॉक्टर वर्गीस कुरियन यांना.
डॉक्टर वर्गीस कुरियन.
आरोग्य क्षेत्रातही आपण खूप प्रगती केली आहे.
हो, मागील वर्षाचा तो कोरोनाचा दुर्दैवी काळ आठवा.
फिनिक्स पक्षाप्रमाणे थेट आकाशाला गवसणी घालण्याचे कार्य केले आहे आपल्या देशाच्या तंत्रज्ञानाने.
लहानपणापासूनच आपले आजी आजोबा आपल्याला चंद्र ताऱ्यांच्या गोष्टी सांगत होते.
तरीही आज आपण चंद्राला मामाच म्हणतो ना.
पण त्या मामाची आपण दुसरी बाजू कोणी पाहिलीच नाही.
तो विक्रम केला आहे आपल्या देशाच्या तंत्रज्ञानाने. महिला चूल आणि मूल या चौकटीतच होत्या, पण या विक्रमात सगळ्यात मोठा सहभाग हा महिलांचाच आहे.
आजही सुनीता विल्यम अवकाशयानात आहे आणि कल्पना चावला तर सर्वांना माहीतच आहे.
हे यान स्वदेशी बनावटीचे आहे. इतर देशांच्या तुलनेने कमी खर्चाचं आहे.
समुद्र पार करणे धर्माला निषिद्ध होते, मात्र आज समुद्राच्या बाहेर
पृथ्वीच्या बाहेर आपण पोहोचलो याचे साक्षीदार आपण सर्व आहोत.
याचे साक्षीदार आपण सर्व आहोत. चला तर भेट देऊ श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतरिक्ष केंद्र.
चला तर भेट देऊ सतीश धवन अंतरिक्ष केंद्राला.
यानंतर तयार राहतील.
राजा यानंतर तयार राहील India's prestigious Chandrayaan 3 spacecraft.
आमचं गाणं ते थोडं कट मधातच झालं. प्ले कराल सर ते. सर, काउंटिंग तरी 1 6 7 8 9 10.
और सफलतापूर्ण उत्थापन LVM3 M4 rocket का। यह भीमकाय रॉकेट आसमान को चीरते हुए है, इसे हम यहाँ महसूस कर सकते।